रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या हरिपाठातला आज एकविसावा अभंग आज अभ्यास करणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना एक विनंती की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, रामकृष्ण हरी कॉमेंटमध्ये लिहा. तुमच्या इतर मित्रांना, नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ अवश्य पाठवा. एकविसाव्या अभंगामध्ये चार कडवे आहेत, चार ओव्या आहेत. त्यात पहिली ओवी जी आहे, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धारता. काळ वेळ नाम उच्चारिता नाही. नाम उच्चार करण्यासाठी, परमेश्वराचं नामस्मरण करण्यासाठी काळ वेळ याचं काहीही बंधन नाही. ज्ञानेश्वर महाराज एवढं तुम्हाला ठासून का सांगतात तर त्याचं कारण असं आहे की तुम्हाला काही गोष्टीच्या इतर गोष्टी करायच्या असतात तर त्याच्यासाठी तुम्हाला मुहूर्त, वेळ, शुभ नक्षत्र या गोष्टी पाहाव्या लागतात. आता तुम्हाला यज्ञ करायचा, तर यज्ञ करून मला पुण्य व्हायचं, विचारा गुरुजींना, ते सांगतील नाही नाही आता ते मुहूर्त नाही आहेत, ते नक्षत्र शुभ नाही आहे, त्याला अमुकच हवं, त्याला तमुकच हवं लागतं. तुम्ही उपास करायचे, बा माझी कडक उपास, संकष्टी चतुर्थी, तुम्ही तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच उपास करावा लागतो. इतर दिवशी उपास करून चालतं का? नाही चालत. प्रदोष करायचा तर प्रदोषाच्या दिवशीच प्रदोषाचा उपास करावा लागतो. गुरुवार उपास करायचा तर गुरुवारच्या दिवशीच करावे लागतं. तर तुम्हाला कुठंतरी ते बंधन आहे, पण नामस्मरणाला कुठलंच बंधन नाही. तुम्ही सकाळी घ्या, दुपारी घ्या, संध्याकाळी घ्या, कुठंही घ्या, कितीही वेळा घ्या. देवपूजा करायची तर आंघोळ करून करावं लागतं, नाही तर मन खात. पण देवाचं नामस्मरण करायला ते पण बंधन नाही. तुम्ही अगदी उठल्याबरोबर नामस्मरण चालू केलं तरी तुम्हाला देव पावतो. म्हणजे पारोशा अंगाने नामस्मरण केलं म्हणून देव रागवतो असं अजिबात नाही. की इतका सहज सोपा जो विषय आहे नामस्मरणाचा, त्याला सोडून लोक इतर गोष्टीकडे का वळतात ते समजत. काही जर उपास जे आहे त्याच्यामध्ये म्हणजे नावातच मुहूर्त आहे. प्रदोष, संकष्टी चतुर्थी नाही का, पांढरे बुधवार, काय ते अमुक कडक शुक्रवार, काही एकादशी, त्या त्या वेळेसच तुम्हाला करता येतं. नामस्मरणाला आमोशाला सुद्धा तुम्ही करा नामस्मरण, कोण नको म्हणतं. स्मशानात जाऊन बसला अंत्यविधीला कोणाच्या तरी, तिथं बसल्याला नामस्मरण केलं तरी तुम्हाला देवाचं पुण्य लाभतं. काळ वेळ नाम उच्चारिता नाही. माझं तर म्हणणं काळ वेळच असं नाही तर तुम्हाला जागेचं सुद्धा काही बंधन नाही. मी बसमध्ये बसल्या बसल्या पूजा करू शकता का? नाही करू शकत.
पण तुम्हाला नामस्मरण मात्र बसमध्ये बसल्या बसल्या करता येतं. स्मशानभूमीमध्ये गेला कोणाचा तरी अंत्यविधीला, तुम्हाला तिथं देवपूजा करता येते का? पोथी वाचता येते का? नाही. पण नामस्मरण मनातल्या मनात तुम्ही करू शकता. इतकं सोपं आहे. म्हणून Dnyaneshwar mauli सांगतात की इतकं सहज सोपं असणारा तुम्हाला तर आता कुंभमेळा चालू आहे, तर त्याच्या विशिष्ट मुहूर्ताच्या दिवशीच गर्दी होते. त्या कुंभ राशी तर जेव्हा मुहूर्त येतं तेव्हा सगळेजण स्नानाला महिनाभर गर्दी करतात. इतर वेळ जातं का कोणी? नाही जात. यात्रा भरतात नाही का, पंढरपूरला वर्षातून चार वेळा यात्रा भरतात. त्या त्या दिवशीला महत्त्व जास्त. आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी, माघी एकादशी, मग त्याच एकादशीच्या दिवशी लोकांना दर्शन घ्यावं अशी इच्छा होती. पण विठ्ठलाचं नाव घरी बसून घ्यायला तुम्हाला कोणाचंच बंधन नाही, नाही का? मग नामस्मरण हा सगळ्यात सहज सोपा असा प्रकार भगवंताने आपल्याला दिलेला असताना आपण इतर गोष्टींच्या मागं लागू नये असं Dnyaneshwar mauli आपल्याला समजून सांगतात. एकनाथ महाराज भागवती भावार्थ रामायणामध्ये सांगतात, नामाशी नाही कर्मबंधन, नामाशी नाही विधी विधान, आसनी भोजनी शयनी जाण, नाम पावन हरीचे. मला आता कंटाळा आलाय, माझी पाठ चिरून झोपलं, आता मग झोपल्या झोपल्या मला काय करता येतं? पोथी वाचता येते? नाही वाच. घरातले लोक काय झोपल्या पोथी वाचता. आम्ही देवाची पूजा आता झोपल्या झोपल्या फोटो घेतला त्याला हार घालतो, गंध लावतो, जमतं का? नाही जमत. पण झोपल्या झोपल्या तुम्ही परमेश्वराचं नामस्मरण मात्र घेऊ शकता. इतकं सहज मार्ग आपल्याला भगवंताने उपलब्ध करून दिलेला आहे. शुद्ध अशुद्ध, पवित्र अपवित्र कशाचाही विचार न करता नामस्मरण घेत राहायचं. सुतक लागले कोणतरी एक आपल्या घरातली व्यक्ती मृत पावली म्हणून, मग पूजा बंद असते घरातली, पोथी बंद असते, नामस्मरण करता येतं. हीच गोष्ट आपल्याला Dnyaneshwar mauli ठासून समजून सांगतात की बाबांनो, आता काही काळ्या काळ वेळ बघायचं नाही, काहीतरी कारणं शोधायची नाहीत की नाही आमच्या घरात असंच झालं आहे मग मला बसवतच नाही. कसं आहे तुला झोपून म्हण, बसून म्हण, पाणी पिताना म्हण, जेवताना म्हण, कशाच मनातल्या मनात देवाचं स्मरण स्मरण करत राहा.
आपण कारणं शोधून कंटाळा करू नये नामस्मरण, म्हणून Dnyaneshwar माऊलींनी हे आपल्याला समजून सांगितले. दुसरी जी ओवी आहे Dnyaneshwar mauli सांगतात ते रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण जड जीवा कारण हरी एक. प्रत्येक जीवामध्ये आता रामकृष्ण दोष सर्व दोष हरण म्हटलेलं आहे. आपल्यामध्ये काय असतं ते षडरिपू आहेत, म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. तर प्रत्येक माणसामध्ये ते असतं. आणि प्राण्यांमध्ये सुद्धा असतं. प्राण्याला सुद्धा लोभ असतो, राग येतो, नाही का? लहान मुलाला सुद्धा राग येतो. त्याच्यामुळं राग हा प्रत्येकातच आहेच. मोह प्रत्येकात आहे. प्रत्येकाला भूक लागली त्याला अडवलं तर प्र जो अगदी पाळलेला कुत्रासुद्धा चावतो. पा कुत्र्याला उपास ठेवून त्याला वाढून त्याच्यासमोर तू उचलायचा प्रयत्न केला तर चावतो. का तर त्याला असं वाटतं माझं खायचं उचलतं, मग तो मालक आहे का मालकीने कोण बघत. तर हा जो दोष आहे सगळे षडरिपू आपण ज्याला म्हणतो, की ही सर्व षडरिपूचा नाश करण्यासाठी <clears throat> आपल्याला नामस्मरण हेच हवं. तुम्हाला विश्वामित्रांची गोष्ट काल सांगता सांगता राहिली का सांगितली मला आठवत. की विश्वामित्र ऋषींनी पहिल्यांदा तपश्चर्या केली तर मेनका आली, त्यांना तपश्चर्या भंग केला, तिच्या प्रेमात ते पडले आणि तपश्चर्याचं फळ नाहीच झालं. पुन्हा तपश्चर्याला बसले, पुन्हा एक कोणतरी अप्सरा आली आणि मग तिच्यावर चिडले आणि तिला रागाने भस्म केले. ताप म्हणजे राग आला, रागाने त्यांचं तपसामर्थ्य नष्ट झालं. पुन्हा तिसऱ्यांदा केली आणि मग त्याचे ते विश्वामित्र ऋषी झाले. पण नामस्मरणाने तुमचे सगळे दोष आपोआपच नाहीसे होतात. तुमचा राग येत नाही, तुम्हाला लोभ राहत नाही, तुम्हाला मत्सर राहत नाही, कारण आप तुमच्यामधला हृदयातला परमेश्वर जागा व्हायला लागतो. आणि जिथं परमेश्वराचा हृदयामध्ये जागा होतो तिथं तुमच्या हातून कोणत्याही चुका घडत नाहीत, कोणता दोष राहत नाही. निळोबा संत निळोबा एका अभंगात सांगतात ते, काम क्रोध पळती दुरी, माया तृष्णा आपापरी, विठ्ठल नामाची या गजरी, दोष गेले दिगंतरे. विठ्ठलाचं नाव घेतल्यावर काय झालं, काम क्रोध सगळे दूर पळून गेले, माया तृष्णा तहान भूक सगळं काहीसं झालं. अहम ममता देशधडी, आशा चिंता झाली वेडी, निळा म्हणे ऐसे झाले, हरीच्या नामे हरीच केले.
शेवटचं वाक्य सुंदर पहा, हरीच्या नामे हरीच केली. परमेश्वराचं नाव घेता घेता तो स्वतःच माणूस हरी झाला, म्हणजे तो परमेश्वर स्वरूप झाला. आता संत लोकांच्या आपण पाया पडतो, पाया पडतो म्हणजे काय, संत का होतात ते? परमेश्वराच्या नामस्मरणाने स्वतःच भगवंतासारखे श्रेष्ठ झालेले आहे. म्हणून तर अक्कलकोट स्वामी, गजानन महाराज, साई बाबा यांच्या दर्शन लोक गर्दी करतात. तुम्हाला म्हणजे अगदी देवाच्या मंदिरापेक्षा या संतांच्या मंदिरामध्ये गर्दी जास्त दिसते. का दिसते? <clears throat> तर त्यांनासुद्धा परमेश्वरा इतकी शक्ती आपोआप प्राप्त होऊन जाते. एकनाथ महाराजांचं त्या अभंगामध्ये एक आहे, सांडून या श्रीकृष्ण चरण इंद्रादी देवांचे करिता भजन, तो देवची मृत्युग्रस्त पूर्ण मा भाजी त्याचे मरण कोण वारी. एकनाथ महाराजांना सांगायचं की श्रीकृष्णाचं चरण सोडून इंद्र वगैरे देवाचं भजन करणं सुद्धा चुकीचं आहे. जो सतत मृत्यूग्रस्त आहेत, देव हे काही अमर नाही आहेत, त्यांना श्री इंद्र ही उपाधी आहे. <clears throat> ठराविक काळानंतर इंद्र बदलत राहतात, ब्रह्मदेव ठराविक काळानंतर बदलत राहतात, पण जो मूळ परमेश्वर आहे तो मात्र कधी बदलत नाही. मग त्याला सोडायचं आणि मग बाकीच्यांच्या चरणी कशाला लागायचं नाही का? अहो आपल्या ज्या कलेक्टरच आपलं ओळखीचं आहे, कलेक्टरच आपला मित्र आहे, मग त्याच्याकडं आपलं गाराणे मांडायच्या आधी खालच्या तलाठ्याकडं जा, तहसीलदाराकडं जा, कशाला जायचं? कलेक्टरला सांगितलं की तो फोन करून सगळं काम करून घेतो. असा प्रकार आहे की जर भगवंत आपल्याला श्रेष्ठ भगवंत उपलब्ध असताना ज्यांच्या हातामध्ये सत्ता कमी अशा लोकांच्या नादी कशाला लागायचं? अशा देवांच्या नादी लागू नका, श्रेष्ठ भक्तांच्या नादी <clears throat> श्रेष्ठ देवाच्या नामस्मरण करा. तिसरी ओवीमध्ये Dnyaneshwar mauli सांगतात ते, नाम हरिसार जिव्हा या नामाची उपमा त्या दैवाची कोण वाट. नाम हरी सार, परमेश्वराचं नामस्मरण करण्याचं ज्याला समजलं, जीवा या नामाची, ज्याच्या जिभेवर सतत परमेश्वराचं नामस्मरण आहे, हे ज्याला पूर्ण समजलं, उपमा त्या दैवाची कोण, त्याच्या नशिबाची तुलना कोणाबरोबर करतो? दैवाची म्हणजे नशीब. की जो सतत नामस्मरण करतो, जप करतो, भगवान Dnyaneshwar mauli सांगतात त्याच्यासारखी दैव उपभोगणं कोणाचंही नाही. कारण काय की परमेश्वराचं नामस्मरण करण्याची एक इच्छा होत नाही. का होत नाही? तर आपल्या शरीरामध्ये खूप पाप असतं. इच्छा झाली तर ते शरीर पाप तुम्हाला ते नामस्मरण करू देत नाही, काहीतरी त्रास व्हायला सुरुवात होते, तुम्हाला खोकलाच येतो, त्रासच होतो, संडासला लागते, कोणतरी पाहुणाच येतो. म्हणून <laughs> नामदेव महाराज सांगतात, सारांचेही सार भक्तीचे भांडार, नाम निरंतर गाता याचे.
<coughs> निळोबारायांचं एकदा पुन्हा एक उदाहरण देतो. निळोबारायांचा नित्यवदनी हरीचे नाम अंतरी प्रेम विसावले, ज्याच्या भाग्या नाही सेमा पुरुषोत्तमा प्रिय झाले. काय असतं की एकदा गोडी लागेपर्यंत आपल्याला थोडासा त्रास होतो. की आता मी समजा आज ठरवलं आजपासून नामस्मरणाला सुरुवात करायची, तुम्हाला सवय नसते, जिभेला सवय नसते, मग थोडं थोडं खोकला येतं, थोडं थोडं मन चलबिचल होतं, मधीच फोन येतो, असं वाटतं घ्यावा, मधीच असं वाटतं जाऊ दे काहीतरी पुस्तक वाचायला घ्यावं, पुष्कळ झालं. जपमाळ त्याच्यासाठीच आहे. तुम्हाला असं वाटू नये माझा खूप जप झाला, ॲक्च्युली एकशे आठ वेळा करायचं सुद्धा लोकांना जीवार आहे, एक माळ करायचं. <coughs> पण एकदा सवय लागली, त्याच्यातली गोडी, त्यातला आनंद समजला की त्याच्यासारखं पुण्यवान माणूस कोणीही नाही. आणि चौथ्या ओवीकडे आपण वळूया. Dnyaneshwar mauli सांगतात, ज्ञानदेवा सांग झाला haripath, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. Dnyaneshwar mauli सांगतात की मी नामस्मरणाचा पाठ पूर्ण केलेला आहे, नामस्मरणाचं मला आता गोडी लागलेली आहे आणि त्यांनी काय झालेलं आहे, जो नामस्मरण करतो त्याच्या पूर्वजांना वैकुंठामध्ये मार्ग आपोआप मोकळा होतो. म्हणजे आपले आईवडील अगदी नरकात जरी असले, पूर्वज नरकामध्ये जरी असले, तर तुम्ही जर नामस्मरण केलं <clears throat> तर त्यांनासुद्धा वैकुंठामध्ये स्थान प्राप्त होतं. पद्मपुराणामध्ये त्याचा उल्लेख आहे. नरकेपी तीरमग्ना पूर्वजा या कुलद्वय तदेव यांती ते स्वर्ग यस्यार्चती सुतो हरिम. त्याचा अर्थ असा आहे, ज्याचा पुत्र श्री हरीची उपासना करतो त्याच्या उभय कुळातील पितर जरी कायमच्या नरकात खिचपत पडले असतील तरी ते तात्काळ स्वर्गात जातात. उभय म्हणजे आईच्याकडचे पण वडिलांच्याकडचे, दोन्हीही कुळांचा उद्धार होतो केवळ तुम्ही नामस्मरण केल्यानं. म्हणून तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या पूर्वजांना मोक्ष मिळावा, घरात सुखशांती नांदावी, आपली मुलं बाळं पुढची चांगली निपजावी, त्यांच्या हातून चांगलं कर्म घडावं, तर तुम्ही नामस्मरणाला सुरुवात करा. जे आईवडील करतात तेच पोरं करतात. आईवडिलांचं पाहूनच मुलं शिकतात. आईवडीलच जर पूजा करत नसतील तर पोरं कशाला करतील? आईवडील जर दिसतं पोरांना की रोज ते माळ घेऊन जप करतात, मग त्याला पण वाटतं आपणही बस. आईवडिलांनी त्यांच्या आईवडिलांची सेवा केली तर तुमचे पोरं तुमची सेवा करतात. म्हणून जे तुम्ही कराल तसं भराल, तुम्ही जे पेराल तेच उगवाल. म्हणून प्रत्येकाने नामस्मरण करायला सुरुवात करा. घरातल्या सगळ्यांना थोडं थोडं म्हणायला लावा, लहान मुलांना तर अवश्य म्हणायला लावा की ज्याच्यामुळे त्यांच्या मनावर चांगले संस्कार होऊन ते एक आदर्श नागरिक बनतात. आज आपण इथंच थांबूया. <clears throat> सर्वांना माझे धन्यवाद की या माझ्या हा व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळतो. सर्वांनी त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही पाठवा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, रामकृष्ण हरी.